तर हे प्रत्येक कप्याला एक एक कुठे अशा प्रकारे टाकतोय सकाळचे दहा आहे तर हा शेळ जो असा तिकडच्या शेळ्यांचा इकडे कोंबडी बसले अंड्याला कॅरेट झालं आता हे ते एवढी कॅरेट भरून ठेवलेले आहेत टाकताना एकदम कडच्या साईडने टाकायचं हे तोंडाला असं घ्यायला जर भांडण वगैरे कळचं शे हे सकाळी टाकायची कुठे दुपारच्या वेळेस गवत टाकतो आम्ही आणि संध्याकाळच्या वेळेस संध्याकाळच्या वेळेस चारा तो खास चारा ह्या कपाला हे दुसरा आहे म्हणजे अगोदरच हे टाकलं होतं एवढा चारा तर कॅमेरा जरा क्लीन केला थोडीशी घाण बसली होती त्याच्यावर आणि एकदम लास्ट ला ते प्रत्येक कप्याला दोन दोन टाकायचे ना नाही दाबून भरल्यामुळे ही झाली इकडे सुका चारा कुठे शिकत ताजे ताजेच करा चंद्रथाम तिकडे तर लेव जाते तर हे काय काय कॅरेटातले गुजर होते तर हे घेऊन आम्ही टाका इकडे टाका इकडे आणखी तर हे आहेत आमचे बालचंद्र झुंजारे यांच्याकडे शेतीची कोणती पण कामं तुमचं गव्हर्मेंटचं आधार कार्डचं पॅन कार्डचं शेतीचा कुठला निधी येत नसेल किंवा काय तर हे आमचे मित्र आहेत तुमच्या कुठल्या केसेस वगैरे जरी असतील तरी त्या पण त्यांच्याकडे द्या त्यांच्या खूप ओळख्या आहेत थोडेसे पॉलिटिक्स पण आहेत मग थांब आहे थांब परत इकडच्या कप्प्याला घेऊन तिकडे चल टाकू दोन दोन टाकायचे रे सगळं भरलं पाहिजे कोंबडीने अंडी घातली त्यामुळे कोंबड्यावर डायले इकडे हे बोकड ह्याला पण टाकले टाकलंय आणि तिकडे कप्पा हि जो आहे तो पिल्लांचा कप्पा आहे तो जो विकायचा आहे तर ह्या पिल्लांना ह्या गव्हाणीमध्ये खायला येत नाही तर त्यासाठी पलीकडच्या ह्याच्यामध्ये जावं लागेल पलीकडच्या छोट्या कप्प्यामध्ये जाऊन तिथे चारा जा। टाकावं लागतो हे कधी शेवटच्याला ना त्याला थोडंस उन तर उन्हाळा आहे त्यामुळे लेधुळा हे ते उडतोय ऊन बेन तर एकदम जोरात आहे पलीकडे शेतात हिरवी वैरण वगैरे सर्व आहे तर आता ह्या पिल्लांसाठी कप्पा उघडून आज जावं लागतंय तर इथून हे दार आहे चंद्र हे तर नाही आत टाकायचे आतल्या गव्हाने टाकायचं इथून अशी एंट्री आणि इथून इकडं इथून हे असं टाकायचं हे जे आहे छोट्या पिल्लांसाठीच गव्हा नाही एवढी छोटी पिल्लं आहेत हेच परत विक्रीला येतात नाही झालं झालं ना म्हणजे तसे एक एकच पडलं आणखी असतं तर टाकावं लागतं तेवढे एकदम जोरात करावी लागते <laughs> पण लेब फुल भरून टाकलेला <laughs> आहे मशीला ते दे ना हा होिकडच्या सगळ्यांच्या लेखट थांब आमचे समान मित्र चंदर साहेब यांचा खूप वोट आहे हे डबल टाकलेला आहे कारण मग अशी जी मी कॅरेक्टर भरली होती ती खूपच फुल होती टाकू आहे तर आता हे एक राहिले हे एक टाकायचं <laughs> कोंबडीनं अंड घातलेला आहे हे चंद्रसाठी गिफ्ट <laughs> एकदम देशीवाला अंड या अंड्यामध्ये जी क्वालिटी राहते ती कशामध्ये राहू शकेल ॲक्च्युली मला फोटो काढता ये ना तर हाच थंबा ठेवला असतो आजचा हा प्रॉपर व्हिडिओ आला एकदम ह्याच्यामध्ये काय मी दिसलो नाही ओके तर शेतकऱ्या मित्र कसं वाटलं तुम्हाला शेळीपालन शेड वगैरे शेळ्या वगैरे याच्याबद्दल कमेंट करून सांगा आणि लास्टला थोडंसं मी रेडिओचं हे दाखवतो थो की आमच्याकडे सध्या सोलापूर केंद्र आणि उस्मानाबाद केंद्र लागतं तर हे आहे उस्मानाबाद केंद्र विविध भारती चॅनल आणि गाणी बघा जो रेडिओ आहे तो एकदम उन्हावर साध त्यामुळे सोलर ओनरा सोलर प्लेट बस त्यामध्ये काय टेन्शन आणि इथला जो आमचा कप्पा आहे हा आहे अंड्याचा कप्पा बघा आमचे किती अंडी ठेवतो घरी तर फ्रीज भर आई जाऊ का काय बरं बरं मी तयार होतो हे बाहेर नस इकडे डाळिंबाची बाग वगैरे ऊन लागुणे डायमोन आणि करपुणे म्हणून त्यांनाही झाकलेलं आहे तर त्याच्या रिलेटेड पण मी माझ्या ग्रुपवर खूप व्हिडिओ टाकलेत तर तुम्ही चॅनलला बघा लाईक करा सबस्क्राईब करा आणि शेअर करा एवढंच भारी वाटते तर हे छोट्या मुशीचे पिल्ले वगैरे हो आहेत तर चला आज मला दुसरीकडे बाहेर जायचं आहे तर मी परत व्हिडिओ बनवतो थँक्यू बाय बाय